मिरज तालुक्यात शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही भाई दिगंबर कांबळे यांचा इशारा कौलापुरातील बैठकीत निर्णय शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची कौलापूर येथे बैठक पार पडली सांगली जिल्ह्यातील तासगाव कवटेमहांकाळ येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी अनेक गावात मोजणी राखून मोजणी अधिकाऱ्यांना हकलून लावला आहे शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नसल्याचा निर्णय आजच्या कोल्हापूर तालुका मिरज येथील बैठकीत घेण्यात आला पंचवीस जुलैपासून कोल्हापूर येथे मोजणी सुरू होणार आहे आणि याच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात येणार आहे मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना हकलून देण्यात येणार आहे मोजणीसाठी न येण्याबाबत माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे तरीही मोजणीसाठी येणार असतील तर बाधित शेतकऱ्यांच्या तीव्र संघर्षाला सामोरं जावं लागेल असा इशारा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार चव्हाण यांनी दिला आहे शक्तीपीठ महामार्गाला राज्यभरातील बारा जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे रत्नागिरी नागपूर महामार्गाचे सहा पदरी भूसंपादन केलं आहे त्या शासकीय जमिनीचा वापर करून नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर असलेली तुरळक वर्दळ वाढवावी आणि तोट्यात गेलेल्या त्याच महामार्गाला जीवनदान देऊन शक्तीपीठ महामार्गामधील बाधित हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन तसेच उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे असे मत शेतकरी कामगार पक्षाचे नेते तसेच शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी व्यक्त केलं आहे नमस्कार नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समिती भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य संपर्क प्रमुख शरद पवार शरद पवार गव्हाण जासगाव तालुक्यामध्ये जो मुलनेचा शक्तीपीठसाठी घाट गाठला होता तो तेथील शेतकरी भाई दिगंबर कांबळे शरद पवार आणि बाकी सर्व शेतकऱ्यांनी मिळून एक दृटीने हा मुलनेचा घाट त्यांचा उजळून लावलेला आहे तसेच आज कोल्हापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिरात नागपूर गोवा शक्तीपीठ बाधित संघर्ष समिती कव्हापूर आज कौलापूरमध्ये शक्तीपीठ रद्द होण्यासाठी येणारी जी मोजणीचं जे स्वरूप आहे त्या अधिकाऱ्यांना तीव्र टक्कर देण्यासाठी आजची बैठक येथे भाई दिगंबर कांबळे आदरणीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली इथं आयोजित केलेली आहे ज्याप्रमाणे तासगाव तालुका कवठेमकाळ तालुका या तालुक्यामध्ये आपल्या संघर्ष समितीने जी भूमिका शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतली आणि अनेक अधिकाऱ्यांना सोडोका कोळं करून सोडले अगदी वन विभागाची जमीनसुद्धा आम्ही आमच्या शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मोजून दिले नाही त्यासाठी आज कवलापूरमध्ये सुद्धा त्या पद्धतीने पुढचे आंदोलन ह्याच्यापेक्षा मोठ्या संघर्षाचं असेल ह्यासाठी सर्व शेतकऱ्यांची बैठक आज बोलवलेली आहे इथून पुढे कवलापूर उदगाव कर्नाळ नांद्रे सांगलवाडी यास, गावा, मोटा, आमी या गावामध्ये सुद्धा अतिशय मोठा संघर्ष अटळ आहे आणि आम्ही शासनाला या माध्यमातून इशारा देत आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका आणि हा शक्तीपीठ महामार्ग तातडीने रद्द करावा अशी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहे रिपोर्ट एस मराठी मिरज